माझं मरण आहे ते येणारच आहे. काही ज्या तारखेला येणार आहे, ज्या दिवशी येणार आहे, ज्या आजारांमुळे येणार आहे, ते तर मी टाळू नाही शकत. पण भगवंत म्हटलं होतं की जेव्हा खरोखरचा कॅन्सर होईल तेव्हा तुला कळेल आणि मग तू व्हिडिओ वगैरे बनवणार नाही.
मेलो तरी काही
फरक पडत नाही, पण काय होतं, आपलं जगणं राहून जातं. आपल्या आत्म्याला मरण नाहीये. तो पुनरपी जनन पुनरपी मरण. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Sunita's lifestyleमध्ये. परत तोच विषय घेऊन यायचं कारण असं की मी खोटं का बोलली. तुम्ही हेडिंग वाचलंच असेल की मला कॅन्सर झाला आहे हे मी खोटं सांगितलं असं बऱ्याच जणांकडनं ऐकायला आलं. आणि बहुतेक हा तुमचा गैरसमज याच्यासाठी झाला आहे की तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघितला नाही, कारण आता तो 70,000पर्यंत व्हायरल झालेला आहे. आणि एक दोन कमेंट मला अशी आली होती की माझ्या यूट्यूब चॅनलच्या 70,000 सबस्क्रायबरपैकी एकही कमेंट मला वाईट आलेली नव्हती. तर ती एक कमेंट होती त्या व्हिडिओमध्ये की 130 कमेंट एकदम पॉझिटिव्ह, एकदम सुंदर कमेंट, की मला आनंद झाला की माझ्या व्हिडिओमुळं मी बऱ्याचशा कॅन्सर पेशंटच्या लाईफमध्ये थोडासा बदल करू शकले, थोडासा त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये चेंज करू शकले. आणि हा फक्त एक माझा अनुभव होता की मला कॅन्सर झाला म्हणून मी अशी वागते. तर मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की मला कॅन्सर का झाला, कसा झाला. तर पूर्ण तुम्ही काही जणांनी व्हिडिओ न बघितल्यामुळे त्यांचा तो गैरसमज झाला. आणि एक मॅडम होत्या ज्या डॉक्टर होत्या, तर त्या डॉक्टर मॅडमचं पण एक कमेंट होती. तर त्या कमेंटमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की जेव्हा खरोखरचा कॅन्सर होईल तेव्हा तुला कळेल आणि मग तू व्हिडिओ वगैरे बनवणार नाही आणि मग समजेल कसं करायचं आणि व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी तू काहीतरी हा चुकीचा व्हिडिओ टाकलाय. तर मी मॅडमला ती कमेंट मी डिलीट नाही केली. मी त्या मॅडमला उत्तर दिलं की मॅडम, तुम्ही एक डॉक्टर आहात, तुम्ही एक डॉक्टर आहात आणि तुमचं प्रोफेशन असल्यामुळे तुम्हाला पेशंटला डिमोटिवेट करायच्या ऐवजी तुम्ही मोटिवेशन दिलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? मी कमेंटला कसं उत्तर दिलं तुम्हालाही नक्की पटलं असेल तर सांगा, बऱ्याच जणांनी ती कमेंट वाचली असेल. आणि तुम्ही पेशंटला डिमोटिवेट का करता? डिमोटिवेट केल्यामुळे काय होतं, पेशंटला जगण्याची उमेद देण्याऐवजी आपण त्यांना नाराज करतोय की जरी कॅन्सर झालाय, जरी भयानक असा आजार झालाय की जो बरा नाही होऊ शकत, पण तुम्ही त्याला फाईट करू शकतात. कदाचित तो तुम्ही मानसिक जर तुमची कॅपॅसिटी चांगली असली, मानसिकता तुमची जर खंबीर असली तर तुम्ही तो आजाराला मातसुद्धा करू शकतात किंवा काही काळांवर तो ढकलू शकतात. असे बरेचसे अनुभव आहे. असे तुम्ही किती पेशंटला भेटले तर तुम्हाला असं बरेच वेळ ऐकायला भेटेल की पेशंटनी तो आजार घालवला किंवा 15-20 वर्षापर्यंत तो त्यांच्यापासून दूर पळाला. तर त्याला एक मानसिकता लागते की आपण खंबीर व्हायला हवं, पहिली तर गोष्ट. आणि आजार होणं हे आपल्या हातात नसतं. किती तुम्ही रिसर्च करा, किती काही करा, पण कॅन्सरच्या रिसर्चपर्यंत आपण आजही पोहोचलेलो नाही आहेत. प्रयत्न तर आपण करतो की यांनी होतो, त्यांनी होतो, ते त्या काही ज्या काही कशाने होतो त्या गोष्टी आपण टाळतो.
तर आपण टाळू शकतो, पण आपण त्याच्यावर आपल्या प्रारब्धात काय लिहिलं हे आपल्याला माहिती नाही भगवंतानी. तर ती काही आपली मागच्या जन्माची काही असावं की फळ असावं की आपल्याला तो आजार कोणालाही होऊ शकतो. आणि मी हाच प्रयत्न केला आहे की त्यांना खंबीर बनवण्यासाठी जो मला अनुभव आला तो मी त्याच्यात शेअर केलेला आहे. न का मी खोटं बोलले मला कॅन्सर झालाय, कारण मला कॅन्सर झालाय हे मी जेव्हा सांगितलं की मला मनाने कॅन्सर झालाय, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की मला कॅन्सर कसा झाला, की मनाने कॅन्सर झाला. तर मॅडमला मी तेवढं समजून सांगितलं की मॅडम, तुम्ही आनंद पिक्चर बघितला असेल राजेश खन्नाचा, त्याच्यात त्यांनी सांगितलंय की मला मौत जरी आली तरी चालेल, पण तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत आनंदी राहिलं पाहिजे, है की नाही? तर ते गाणं पण तुम्हाला आठवत असेल, बाबू मोशाईचा डायलॉग आहे त्या पिक्चरमध्ये. आणि जीवन के पल छोटे सही लेकिन म्हणजे आपण जगायचं असतं शेवटपर्यंत. आता मला गाण्याचे बोल आठवत नाही व्हिडिओ बनवता बनवता. तर आपण शेवटपर्यंत खूप खुश राहायचं असतं. तर हा आजारावर आपण मात करू शकतो. कशाने? की आपल्या खंबीरतेमुळे, मानसिकतेमुळे. तर मला ज्या कमेंट आलेल्या आहेत की ताई तुम्ही खूप छान सांगितलं, खूप छान व्हिडिओ बनवला की आपण जगलं पाहिजे, कारण आपल्याला प्रॉब्लेम तर असे पण दुनियामध्ये भरपूर सारे प्रॉब्लेम्स आहे आपल्या जिंदगीमध्ये, की कॅन्सरच झाल्यावर प्रॉब्लेम असतात असं नाही, पण तुम्ही कॅन्सरच्या पेशंटला जर जाऊन भेटलात तर तुम्हाला त्यांच्या जाणीव, त्यांची जी जगण्याची उमेद हरलेली असते किंवा त्यांचं जे जगणं राहून गेलेलं असतं ते जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा फील होतं की अरे आपण तरी जगलं पाहिजे आतापासून तरी. कारण आजार कोणाला कधी होईल हे सांगू शकत नाही. मी तुमच्याशी बोलते म्हणजे मला आजार होणार नाही असं नाही. मी त्या व्हिडिओमध्ये ते स्पष्ट केलं आहे की मला माझ्या मैत्रिणीचा तो जवळून आजार बघितल्यामुळे तिने माझ्या हातात हात पकडून मला सांगितलं की मला जसा कॅन्सर झाला, माझं जसं जगायचं राहून गेलं तसं तू करू नकोस, की तू तुझं जगायचं सोडू नकोस, तू छान जग आणि कदाचित तू इतकं सुंदर जग, इतकं एन्जॉय घे की जगण्यात तर प्रॉब्लेम चालूच राहणार आहे, मुलाबाळांचं करावं लागणार आहे, नवऱ्याचं करावं लागणार आहे, सासू सासऱ्याचं करावं लागणार आहे, बट आपलं जिंदगी जगायचं आपण त्यामध्ये विसरलं नाही पाहिजे. हेच मी त्याच्यामध्ये संदेश दिलाय आणि ते मी स्वतः फील करते की आपण कुठेही जातो, रील बनवतो, सेल्फी काढतो, फोटो काढतो की तुम्ही छान राहा. आणि ह्याच उमेदीसाठी मी तुम्हाला सांगतो की मनाने कॅन्सर स्वतःला जाणून घ्या, की ज्या माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं की बाई तुलाही कॅन्सर झाला असं तू समज, असा माझं त्याच्यामध्ये सांगितलं होतं की मला कॅन्सर झाला असं नाही. बरेच हा माझा व्हिडिओ ऐकून बरेच लोकांनी, नातेवाईकांनी मला विचारणा केली किंवा मला बोलले का बाई तुला खरंच कॅन्सर झालाय का, खरंच कॅन्सर झालाय का. कारण मी जेव्हा ती कमेंट ऐकते तेव्हा ती कमेंट मी परत माझ्या व्हॉट्सअपला पण ठेवते. कोणाची मी कमेंट व्हॉट्सअपला का ठेवते की व्हॉट्सअपला कमेंट ठेवल्यामुळे दुसऱ्या पेशंटला मोटिवेशन भेटतं आणि आपल्या व्हिडिओला म्हणजे खरंच लोकांना आपले विचार आवडले की नाही तर हे पण आपल्याला म्हणजे समजतं. त्याच्यामुळे मी कमेंट जर चांगली यूट्यूबला कधी आली ना तर माझ्या व्हॉट्सअपला मी जरूर ठेवत असते. आणि सगळ्या कमेंट खूप सुंदर आले आणि सुंदर म्हणजे प्रत्येक पेशंटनी ती कमेंट केलेली हे महत्त्वाचं आहे की प्रत्येक पेशंटला ते व्हिडिओ आवडले की जरी आजार झाला त्यांना ते मान्य आहे की आपण फाईट करायचं आणि आपण छान जगलं पाहिजे. भले तुम्हाला तो कॅन्सर कोणत्याही स्टेजला असो किंवा काही असो, भरपूर आहे. मॅडमचं म्हणणं बरोबर आहे की इतकं सोपं नाही आहे ते, इतकं सोपं नाही आहे की आपल्याला आजार कळाल्यानंतर सुद्धा आपण एवढं चांगलं राहणं आणि आपण फ्रेश राहणं आणि आपण मजा करत राहणं बिलकुल एवढं सोपं नाही आहे. मलाही जाणीव आहे त्याची, पण आपण जर हे करत नाही बसलो तर आपल्या अंगामध्ये प्रतिकारशक्ती येत नाही. जर आपण असं समजलो की मला साप चावलेला आहे, म्हणजे तुम्हाला एक सांगते की एक दोन व्यक्ती असतात, तर दोन व्यक्तींना आपण एक प्रयोग केलेला असतो. तर प्रयोगामध्ये असं निष्कर्षाच येतं की दोन साप असतात, एक विषारी आणि एक बिनविषारी. तर एका व्यक्तीला तो विषारी साप चावला जातो आणि एका व्यक्तीला बिनविषारी साप चावला जातो, म्हणजे त्याला डंक मारला जातो जाणून बुजून. आणि जो बिनविषारी साप चावलेला असतो त्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुला विषारी साप चावलाय आणि खूप जहरी होता तो, थोड्याच वेळात तुझा मृत्यूही होऊ शकतो. आणि जो बिनविषारी साप होता त्याला एवढंच सांगितलं गेलं की बाबा तुला साधा एका सापाने चावलेलं आहे. तर निष्कर्ष असा निघतो की ज्याला बिनविषारी साप चावलेला असतो तो इतका घाबरतो, इतका घाबरतो आणि तो इतकं टेन्शन घेतो की त्या टेन्शनमुळे त्याला असं जाणीव होते की मला इतका विषारी साप चावले की मी कदाचित आता जगू शकणार नाही, आणि त्याच्या त्या विचारांमुळे तो मृत्युमुखी पडतो. आणि ज्याला विषारी साप चावलेला असतो त्याला एकदम सौम्य भाषेत सांगण्यात येतं आणि त्याच्यामुळे त्याला विषारी साप चावल्यामुळे सुद्धा त्याच्या अंगामध्ये जी प्रतिकारशक्ती होती, त्याने जे विचार पॉझिटिव्ह केले होते त्यामुळे तो व्यक्ती त्याला काहीच होत नाही आणि तो व्यवस्थित उपचार घेऊन ठीक होतो. सांगायचं तात्पर्य असं की तुम्ही जर समजून घेतलं की मला खूप मोठा आजार झालाय आणि मला खूप त्रास होतोय आणि मी आता मरणारच आहे. काही केसेस आपल्या याच्यात घडलेले असतात की काही कॅन्सरचे पेशंट गेलेले असतात, काही सर्प चावल्याचे पेशंट गेलेले असतात. त्याच्यामुळे आपल्या डोक्यामध्ये ती भीती निर्माण होते आणि त्या भीतीमुळे आपण काय करतो, भेदरल्या जातो. त्याच्यामुळे आपला मृत्यू खूप लांब जरी असला तर आपण हार्ट अटॅकनी किंवा विचारांनी, अतिविचारांनी किंवा प्रतिकारशक्ती क्षीण झाल्यामुळे आपण दगावू शकतो. तर सांगायचं तात्पर्य असं की जरी जगणं, जरी चांगलं राहणं सोपं नाहीये, पण आपण राहू शकतो, आपण फाईट करू शकतो. झालाय आजार, आता काय करणार, आपल्याला तर त्याचं आपण किती प्रिकॉशन घेऊन तो आपण तो टाळू नाही शकत आहे. अजून गव्हर्नमेंट पण त्याच्यावर काही करू शकले नाही, तर आपण का फ्रेश नाही राहू? हां, माहिती आहे ना आपण जाणारच आज न उद्या. आणि पहिली गोष्ट, आज शरीरच हे नश्वर आहे, हा आत्मा नश्वर नाही ना. आत्मा तर तो ह्या जीवातून जाऊन कपडे बदलल्याप्रमाणे ह्या शरीरातून त्या शरीरात प्रवेश करतो, त्याला तर परत नवीन जन्म भेटतो. तो फक्त जीर्ण कपडे आणि त्याचं फक्त ते कपडे काढून टाकतो आणि त्याला परत नवीन रूप प्राप्त होतं. आपण मेलो तरी काही फरक पडत नाही, पण काय होतं, आपलं जगणं राहून जातं. आपल्या आत्म्याला मरण नाहीये. तो पुनरपी जननम पुनरपी मरणम जठरे शयनम, तो कंटिन्यू जन्म घेत राहणार. पण आपण ज्या मानव जन्मात आलेलो आहोत त्या मानव जन्मामध्ये आपल्याला जगणं राहून जातं. ते तुमचं चांगलं जगणं असू द्या, एन्जॉय करणं असू द्या, भक्ती करणं असू द्या, भक्ती मात्र पूर्ण केली पाहिजे. मी तर त्या मताचे, भक्ती जर तुम्ही पूर्ण केली तर जे काही या आपल्या आयुष्यामध्ये हा आजार झालेला आहे, हे काही जे आपल्या प्रारब्धानुसार आपल्या लाईफमध्ये ही गोष्ट घडली, ती कदाचित आपण आता भगवंताला शरण गेल्यामुळे, आपण भगवंताची बांधल्या गेल्यामुळे, नामस्मरण केल्यामुळे पुढच्या जन्मात आपल्याला हा त्रास भोगावा लागणार नाही. कारण आपले हे पूर्व जन्माचेच प्रायश्चित्त असतं प्रत्येकाला, तर आपण ते टाळू नाही शकत, कारण आपल्याला माहीत नसतं आपला जन्म कसा गेलेला आहे. पण नरदेहात मानव जन्मात आल्यानंतर आपण ॲटलिस्ट स्वतःला हे समजून घेतलं पाहिजे की आपण भगवंताचे दास आहे आणि ह्या येणाऱ्या शारीरिक अडचणींबरोबर, भौतिक अडचणींबरोबर आपल्याला भक्ती केली पाहिजे. म्हणजे आपल्याला भगवंत काय करतो, त्रास जो होणार आहे तो तर टाळू नाही शकत, पण सौम्य त्रास देतो. माझं मरण आहे ते येणारच आहे, काही ज्या तारखेला येणार आहे, ज्या दिवशी येणार आहे, ज्या आजारांमुळे येणार ते तर मी टाळू नाही शकत, पण भगवंत आपल्याला सौम्य शिक्षा देतो, म्हणजे त्याचा त्रास कमी प्रमाणात होतो जर आपण भगवंताच्या सेवेमध्ये लीन असलो तर. समजा कॅन्सरने मी मरणारच आहे, पण मला तीव्र यातना होणार नाही. काही काही पेशंट मरेपर्यंत खूप फ्रेश असतात, तसं आपल्याला त्या यातनेचा त्रास होत नाही, त्या दुःख होत नाही. जसं मांजर पिलाला पकडताना किती प्रेमाने पकडतं आणि उंदराला पकडताना किती घट्ट पकडतं, तर उंदीर पकडताना त्याला वाटतं की हे भक्ष्य माझ्या याच्यातून सुटलं नाही पाहिजे, म्हणून तो त्याला घट्ट आवळतो. आणि तेच मांजराच्या पिलाला पकडताना तो त्याला सौम्य पकडतो की याला इथून उचलून अलगद दुसरीकडे ठेवणार. तसं भगवंत आपल्यासोबत करतो की आपला जीव अलगद उचलून तो दुसऱ्या ठिकाणी नेऊन सोडतो. तर हा फायदा एक भक्तीत आल्यामुळे होतो. त्याच्यामुळे कोणताही आजार आला तर पहिली गोष्ट घाबरायची नाही. आणि मनाने कॅन्सर झालाय हे जर तुम्ही समजून घेतलं, कोणताही आजार, तर असं समजा की मी आज ना उद्या मरणारच आहे, त्यापेक्षा आपण चांगलं वागा, चांगली नियत ठेवा आणि चांगले विचार करा, आजाराचे टेन्शन घेऊ नका. आणि म्हणून मी त्या व्हिडिओमध्ये हेच सांगितले की मला मनाने कॅन्सर झालाय, ना की शरीराने. की मला त्या व्यक्तीने जाणीव करून दिली, तिचे दुःख ऐकल्यानंतर मला जाणीव करून दिली की आजार झाल्यानंतर आपण गेल्यानंतर कोणालाही काही फरक पडणार नाही. उलट तुम्ही वर्ष दोन वर्षातून एक दोन साड्या घेण्यापेक्षा मैत्रिणी मैत्रिणींनी एक कॅन्सर चेकअप करून घ्यावा आणि त्याच्यामध्ये तुम्ही ब्रेस्ट कॅन्सर, वजेनलचा पेप, टुडे पेप कॅन्सर, या काही ज्या आहेत किडनीच्या किंवा लंगच्या, ह्या ज्या छोट्या छोट्या टेस्ट आहे त्या तुम्ही करून घेतल्या पाहिजे. असं एखादी साडी कमी घ्या, पण तुम्ही टेस्ट करून घ्या. त्याच्याही बायका घाबरतात, असं काही घाबरायचं कारण नाही. एक 2-3 वर्षांनी जरी तुम्ही सोनोमेमो केला तर पेप केली तर तुम्हाला कळू शकतं की मी माझं इन्फेक्शन किती आहे, काय आहे. तर तुम्ही या प्रकारे पण वाचू शकतात, स्वतःला प्रिकॉशन करू शकतात. आपण टाळू नाही शकत, पण आपल्याला जर पहिली दुसरी स्टेज जर कळाली तर आपण स्वतःला वाचू शकतो आणि आपल्याला ते जी शक्ती आहे ती आपल्याला येऊ शकते. तर असं मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये हेच सांगितलं की प्रत्येकाने समजून घ्या की आपल्याला मनाने कॅन्सर झालेला आहे आणि आपण छान जगा, नियतीने जगा आणि पैसाही कमवा, त्याबरोबर शरीराकडे लक्ष द्या, एन्जॉय करा, दुसऱ्यालाही आनंद द्या, स्वतःही आनंद घ्या. आणि आपण मेल्यानंतर तर आपला फोटो टांगणारच आहे, कोणालाही मेल्यानंतर काही फरक पडणार नाही. तुम्हाला मी त्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की अगरबत्ती फुलहारा घातल्या जातात, वर्षानंतर तेही बंद होतं, वर्षातून एखाद्या दिवशी आपल्याला पूजलं जातं. तर एवढं करण्यापेक्षा आपण आपला असं जगा की आपण मेल्यानंतरही आपलं मरावे परी कीर्तिरूपी उरावे, तर त्या पद्धतीने आपण जगा आणि छान एन्जॉय घ्या जीवनाचा. हा, आणि मी काही खोटं बोललेली नाही, मला कॅन्सर झाला नाही, मला मनाने कॅन्सर झाला आणि त्या भीतीपोटी मी माझ्या लाईफमध्ये चेंज केले आणि त्याचा नक्कीच मला फायदा झाला. आणि माझं जे वागण्याचं बोलण्याची पद्धत आहे ती पण बदलली आणि मी स्वतःला एक निडर व्यक्तिमत्व तयार करून घेतलं की उद्या भविष्यात कुठेही काही जरी आजार आला तर आपल्याला माहिती असणार आहे. एखाद्या रस्त्याला जर जाताना तुम्हाला माहिती आहे इथं अपघात होणार, इथं मोठा खड्डा आहे किंवा या रस्त्याला काही भयंकर हिंसक प्राणी आहे, तर आपल्याला जर माहीत असलं तर आपण ती तयारी करून जाऊ शकतो आणि आपल्याला पुढं होणारा त्रास टळू शकतो. किंवा पुढं खूप मोठा पूर आलेला आहे आणि तुम्ही तिकडे जाऊ नका, अति धोक्याचा इशारा जर दिला तर आपण वाचू शकतो स्वतःला आणि आपला आपला मार्ग बदलू शकतो. तर तसंच तुम्ही करू शकता. आपण टाळू तर नाही शकत त्या निसर्गाच्या क्रिया, पण आपण स्वतःला बचाव करू शकतो. ते साधनं आपण घेऊन जाऊ शकतो. चोर येणार असेल तर चोरासाठी आपण काठी घेऊन जाऊ शकतो, टॉर्च घेऊन जाऊ शकतो. तर अशा ज्या घटना टाळता येऊ शकतात. तर त्याच्यामुळे आजाराचं टेन्शन घेऊ नका. ज्यांनाही कॅन्सर झालेले आहे त्यांनी टेन्शन घेऊ नका. प्रारब्ध आपण टाळू नाही शकत, पण तुम्ही फाईट करत राहा आणि कदाचित काही कॅन्सर बरेही होतात आणि काही कॅन्सर जरी झाले तर ते लॉंग टाईमसाठी चालतात. पैसा असेल तर चांगल्या ठिकाणी उपचार घेऊ शकतात, पण तुम्ही स्वतःला खंबीर बनवा, हे महत्त्वाचं आहे आजाराच्या टाळण्यासाठी, ते मात्र ठरवा आणि बिलकुल घाबरून जाऊ नका. आजार काय प्रत्येकाला होतच असतो, कोणाला मानसिक असतो, कोणाला शारीरिक असतो. तर कॅन्सर काही हा खूप मोठा भयंकर आजार नाही आहे, पण तुम्ही फक्त स्वतःला फाईट करा आणि स्वतःला एक डॅशिंग व्यक्तिमत्व बनवा आणि एन्जॉय करत राहा. छान रोज रोज लोकांना नवीन नवीन भेटा, भगवंताचं दर्शन करा, रोज रोज मंदिरात जा आणि छान व्यक्तींना रोज भेटत जा, नवीन विचार बदलत जा आणि फ्रेश राहा, एकदम जीवनाचा आनंद घ्या. स्वतःही सुखी राहा, दुसऱ्यांनाही सुखी करा. हेच मला त्या व्हिडिओमधून सांगायचं होतं. बऱ्याच दिवसाचा व्हिडिओ बनायचा बाकी होता, पण व्हिडिओ राहिला होता. हाही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा तरच समजेल की व्हिडिओमध्ये मी काही चुकीचं सांगितलेलं नव्हतं. तुमचा गैरसमज झालेला असेल तर त्याबद्दल तुम्हाला पुन्हा एकदा क्षमस्व. आणि पुन्हाच आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ माझा जाऊन बघा जो 70,000 व्हायरल झालेला आहे, त्याच्या कमेंट वाचा. आज प्रत्येक कॅन्सर पेशंटच्या तोंडातून ती कमेंट आलेली आहे. तर नक्कीच त्यांना जी उमेद भेटते आहे त्याचा मला खूप आनंद होतोय की माझ्या एका व्हिडिओमुळे बरेच मोटिवेट होत आहे पेशंट. तर त्या मॅडमला मला एवढंच सांगायचं आहे की मॅडम, तुम्ही डिमोटिवेट करू नका पेशंटला, अजून तुम्ही त्यांना खंबीर बनवा आणि त्यांना म्हणजे साथ द्या, प्रतिसाद द्या, ना की तुम्ही त्यांना डगमगू द्या. तर चला, अशा कमेंट करण्याआधी विचार करा की जे पेशंट असते त्यांना काय फील होत असेल. तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमधून कळलं असेल आणि तो व्हिडिओ नक्की जाऊन बघू शकता तुम्ही, मला कॅन्सर झाला आहे म्हणून मी अशी वागते. तर चला, खूप खूप धन्यवाद तुमचं. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.